मागील काही दिवसांपासून महाराष्ट्रात अल्पवयीन मुलींवर होत असणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ मिर्जेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीनं निदर्शने करण्यात आली मिर्जेतील मार्केट परिसरामध्ये निषेध आंदोलन करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली महिला आणि बालिकांना सुरक्षा देण्यात यावी आणि आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी आंदोलकांनी मागणी केली आहे यावेळी आरपीआय युवा आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष श्वेता पद्म कांबळे आरपीआयचे शहर जिल्हाध्यक्ष आणि डी पी डी सीचे सदस्य पोपटराव कांबळे महिला जिल्हाध्यक्ष छायाताई सरवदे संतोष पाटील अविनाश कांबळे योगेंद्र कांबळे आणि मिलिंद मेटकरी यांच्या समवेत पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं आंदोलनात सहभागी झाले होते कित्येक कि दिवस भारत देशामध्ये महाराष्ट्रामध्ये महिलावर महिला प्रमाण वाढलंय आणि चाप असलं पाहिजे त्यासाठी आज आम्ही फ्रांटी ऑफ इंडियाच्या वतीनं सांगली जिल्ह्याच्या वतीनं तिथे निदर्शनी करत आहोत महिलावर अत्याचारावर सरकारने या काहीतरी ठोस पाहिलं उचलली पाहिजे वेळोवेळी अशा घटना घडत आहेत आरोपींना त्या गोष्टीचं कामगिरी नाही आहे कुठेतरी कुठेतरी शासनाचा दबाव त्यांच्यावर राहायला पाहिजे अशा प्रकारचा काहीतरी नवीन कायदा प्रशासनाने नेम भारत देशामध्ये आणि महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या प्रकारे महिलांवर अत्याचार होत आहेत त्या अत्याचाराचा सर्वप्रथम आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले यांच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त करतो आज बदलापूर सारख्या ठिकाणी चार वर्षीच्या लहान बालकावर महिलेवर ज्या नराधर्माने अत्याचार केला लैंगिक अत्याचार केला त्याबद्दल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीनं मिरज येथे आज आम्ही जाहीर निदर्शने करण्यास उपस्थित राहिलो आहे अशा घटना फुले शाहू आंबेडकर माता सावित्री जिजाऊ यांच्या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत हे कुठेतरी खूप वाईट आणि निंदनीय आहे अशा घटना महाराष्ट्रामध्ये ज्या घडत आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी शासनाने एक कायदा करणं आवश्यक आहे आणि बदलापूरच्या घटनेमध्ये महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्र्यांनी एसआयटी चौकशी मार्फत त्या आरोपीला शिक्षा करण्याचे पाऊल उचलले आहेत पण आमची मागणी आहे की त्या नराधर्माला प्रथमता भाषेची शिक्षा झाली पाहिजे आणि या फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र कुठेतरी अबाधित राहिला पाहिजे महिलांवर अत्याचार रोखले गेले पाहिजेत त्यासाठी फक्त निदर्शने निषेध व्यक्त करूनही या समस्या सुटणार नाहीत समाजानेही कुठेतरी या गोष्टीमध्ये पुढाकार घेतला पाहिजे आणि अशा नराधमांना कुठेतरी ठेचून काढलं पाहिजे एवढंच आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना विनंती करतो की या घटना कुठेतरी यांना विठीस आणून रोखणं गेलं पाहिजे त्याच्यासाठी शासनाने योग्य ती पावली उचलावी ठिकठिकाणी महिला लहान मुलांवर मुलींवर अत्याचार होत आहे आणि त्या जा अत्याचाराला कुठंतर वाचा बसवण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आठवले गटाच्या वतीने आम्ही रस्त्यावर उतरलेला आहे मी, मी सरकारला एवढीच विनंती करतो की फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री साहेब लवकरात लवकर नवीन कायदा काय तर अंमलबजावणी करून या असलेल्या लोकांना चाप बसवण्यासाठी भाषेची शिक्षा कायद्यात बसली पाहिजे आणि मी एवढं सरकारला सांगतो हे कुठं तर थांबलं पाहिजे ना या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घरोघरी बापू बापूबिरू कर तयार होईल हे सरकारनं लक्षात घ्यावं आणि हे पुढं आरोपींना पाशी शिक्षा होण्याबाबत आमचा भाऊ उचललेला आहे सरकारकडं विनंती करतो